नमस्कार मित्रांनो, gettogether अगदी जिव्हाळ्याचा विषय, मनातल्या आठवणींना उजाळा देण्याचा विषय, बालपणात परत बागडायचा विषय. तर याच गेट टुगेदरसाठी एक कविता पु. ल. देशपांडे यांनी लिहिलेली आहे आणि त्यांची कविता मी आपल्यासमोर सादर करत आहे. नक्कीच आपल्याला आवडेल. पार्टी नकोय मित्रा तुझी. बघा काय हवंय मित्रांकडून ना. पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. काय चाललंय मनात तुझ्या, कायच चाललंय मनात तुझ्या, भेटून फक्त बोलत जा. मोकळं सोड स्वतःला जरा, मोकळं सोड स्वतःला जरा, कधीतरी मोकळं होत जा. मोकळं सोड स्वतःला जरा, कधीतरी मोकळं होत जा. हलकं वाटेल तुझंच तुला, हलकं वाटेल तुझंच तुला, मन रिकामं करत जा. जुन्या आठवणी गप्पा गोष्टी, जुन्या आठवणी गप्पा गोष्टी आमच्यात सुद्धा रमत जा. जुन्या आठवणी गप्पा गोष्टी आमच्यात सुद्धा रमत जा. आलेच कधी वाईट विचार, आलेच कधी वाईट विचार, बिनधास्त फोन करत जा. काय आहे आयुष्य अजून, काय आहे आयुष्य अजून, निदान मनातले वाटत जा. काय आहे आयुष्य अजून, निदान मनातले वाटत जा. पहा किती फरक पडतो, आनंद तेवढा लुटत जा. जीवनाच्या उत्तरार्धात आलोय आपण, जीवनाच्या उत्तरार्धात आलोय आपण, संपर्कात तेवढं राहत जा. काय हवंय काय नको तुला, कुणाला तरी सांगत जा. मित्र असतात कशासाठी, मित्र असतात कशासाठी, मैत्री तेवढीच जपत जा. आम्ही फक्त मस्त जगतो, तसाच मस्त जगत जा. पैसा नाही लागत त्याला, पैसा नाही लागत त्याला, मनातले मात्र सांगत जा. पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. धन्यवाद.